रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी आपला बंटी राजपूत Sarja Balirajaमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करीतो. दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस, वार रविवार, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तर मित्रांनो, ही समोरची जी दावण दिसते तुम्हाला, याच्याविषयी, या ब- गोऱ्यांच्या विषयी तुम्हाला माहिती देतो. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ठीक आहे. तर अ, हे गोरे बघू शकतात आपण, एकदम छान आणि सुंदर आहेत. तर आता यांच्याविषयी माहिती देऊ, ठीक आहे. आता हे पायांवर लक्ष द्या, पाय एकदम सुतबन आहेत, खुरा पण एकदम वाटीसारखे आहेत. हे मागची साईड आहे मित्रांनो, ठीक आहे. हे बघा, तीन बैल जोड्या, तीन गोऱ्यांची जोडी आहे मित्रांनो, ठीक आहे.
इकडे येतो आपला फोटो काढ इकडे.
हे बघा, हे बघा मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी आहेत. त्याच्यानंतर फेस चेहरा जो आहे, चेहऱ्यामध्ये एकदम बेस्ट असतात हे, ठीक आहे.
दोन मिनिटं व्हिडिओ काढा नका पण सौदा करू आपण.
हे बघा. अं, नमस्कार दादा, काय नाव आहे दादा आपला?
नमस्कार भाऊ, दत्तू सुरेश पाटील, अनोरा.
अनोरा, ठीक आहे.
हा,
तर अं, किती गोऱ्यांची जोडी दादा ही?
आता सहा गोरे आणले दादा, घरी चार आहे, दहा गोरांची गाडी उतरली अनोराला.
हां हां, बरं बरं. तर हे किती किती दात आहेत, दुधाचे दात?
दादा हे दुधाचे दात आहे, हा दोन दात चार दात आहे, हे पण दुधाचे दात आहे,
हां हां, बरं. तर अं, हे कामाला अजून चालू नाही आहेत, म्हणजे आपल्याला सर्व करायचं आहे.
चालू नाही आहे सर्व गोरे. हा आदत वासरे
तर बरं, याच्यातनं कोणी मारतं?
मारत्या बट याचा गॅरंटी राहील, काय घाबरू नका.
हां, कारण कसं असतं, अं, शेतकऱ्यांच्या घरी काय तो एकटा सोडत नाही काय.
चार महिना सहा महिन्याचे सुद्धा गॅरंटी राहील. काय नाही नाही काहीच प्रॉब्लेम नाही, लहान मुलांच्या या.
बरं, तर अं, याची किंमत कशी बरं?
दादा सांगायला फक्त शेहेचाळीस आहे, व्यवहारात कमी जास्त शंभर टक्का होईल.
हां, बरं. त्याच्यानंतर दोन नंबरची
या दोघी गोरांचे यांचे अठ्ठेचाळीस हजार,
अठ्ठेचाळीस हजार आणि त्यांची
त्यांचे छत्तीस हजार फक्त ऑफरमध्ये दे.
छत्तीस हजार. बरं, तर कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर शहात्तर.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चोपन्न बारा शहात्तर. तर शेत
अनोऱ्याला केव्हा या शंभर टक्का गोरा मिळतील.
तर शेतकरी दादा, हे तुम्ही गोरे बघू शकतात. तुम्हाला यांच्यातून कुठलेही जर आवडले तर या दादांशी कॉन्टॅक्ट करा. ही सोशल मीडिया आहे, यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे बोललेलं आहे तसा व्यवहार होईल, टेन्शन घेण्याचं गरज नाही आहे. दुसरी गोष्ट, जो व्यवहार होईल त्या व्यवहारानुसार तुम्हाला गोरे दिले जातील, ठीक आहे. तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. राहिला विषय असा मित्रांनो की व्यवहार करताना एक वेळेस नाही चार वेळेस गोरे पारखून घ्या, बळजबरी नाही आहे किंवा कोणी आपल्याला फाशीवर देणार नाही आहे.
एकच रंग
बाजार आहे, व्यापारी आहे, शेतकरी आहे, व्यवहार होत असतो, घडत असतो, टेन्शन घेण्याची गरज नाही आहे, ठीक आहे. हे बघा, एक नंबर गोरे आहे. त्याच्यानंतर व्यवहार करताना होऊन जाईल, सांगण्याची किंमत असते. हे बघा,
वासर, एकच नंबर क्वालिटी वासर.
हे वासरे एक नंबर आहेत मित्रांनो, ठीक आहे.
हो शिक्का
हे बघा, फेस चेहरा पण चांगला आहे, सर्वच चांगले आहे. अं, पायांवर लक्ष द्या मित्रांनो, पाय एकदम सरळ आहेत, ठीक आहे.
आदत वासरे आदत.
खुरा पण एकदम बेस्ट आहे. राहिला बोमुटचा विषय, हे बोमुट, हम्म?
हे बघा सुद्धा दोन दात चार दात आहे दादा.
त्याच्यानंतर हे याच्यावर लक्ष.
गाड्याला चालव बरं का हे वासरे.
हा गाड्याला राऊंड मारा दादा त्यांनी.
हो हो. दोन दात चार दात
असं आहे का? दोन दात चार दात आहे, शुनो मोनू आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पायावर लक्ष द्या, एकदम सरळ पाय आहेत ना. कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यांनी, तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
चाल.